तर व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर,
महाविकास आघाडीचा.
किराणा दुकानातून गेला, उधारीवर माल आणतो, म्हणतो कापूस विकला की तुझे उधारी देऊन टाकेल. कापड दुकानाकडनं कापड आणला वर्षभरामध्ये की कापड दुकानदाराला सांगतो कापूस विकला की तुझे पैसे देऊन टाकेल. कधी अडचणीच्या काळात पैशाचा काम पडला, मित्राला सांगतो एक पाच हजार मला ते, कापूस विकला की तुला देऊन टाकेल. कापूस येईल अशी आशा, पण धोधो पाऊस पडला आणि तो कापूस पावसामध्ये वाहून गेला, शेतकरी मेला. व्यवहार कसे करायचे? दाल रोटी खिलाते हैं, चलो दाल है. घर में बहू देखते हैं, बेटे देखते हैं, बीवी देखते हैं, दाल कितनी है, दाल बोले दो लोगों की इतनी है, इज्जत तो बच जाएंगी. दो लोगों के लिए दाल बनाते हैं, वरण दोन लोकांसाठी करतात, दाल बना देते हैं. उसी समय दो मेहमान और आ जाते हैं, घर में तो दाल रहती नहीं, क्या करे, चिंता पड़ती है कि भाई दाल तो दे दे, दो ही मेहमान थे, अब क्या करें. और बीवी बोलते हैं, बेटी बोलते हैं, चिंता मत करो बाबा, एक लोटा पानी डाल देंगे. जब एक लोटा पानी डाल देंगे तो मेहमान बोलेंगे दाल पतली हो गई पर इज्जत तो बच गई. अब दाल भी महंगी होगी, एक सौ साठ रुपए तुअर की दाल है. डाळ महाग झाली, तुवरची डाळ झाली, तर उडदाची डाळ झाली दोनशे रुपये किलो झाली म्हणे. एका बाजूला महागाई वाढवून टाकली, काय गरिबांना पोट भरायचं, कुठून भरायचं, कैसे भरेंगे? लाडली बहीण की निवेदन तर जाहिरात दाखवतात, पंधराशे रुपये आले, खुश झाली माझी बहीण, पंधराशे रुपये मोबाईलमध्ये टाकले, खटाखट खटाखट पंधराशे रुपये, पंधराशे रुपये इकडे करायचे आणि पंधरा हजार रुपये तुमच्या खिशातून काढायचे. महागाई वाढली, अठरा टक्के जीएसटी लावला, कर लावला, प्रत्येक वस्तूवर कर लावला अठरा टक्के. चादर घ्या, कपडा घ्या, दागिना घ्या, बांगड्या घ्या, जे काही वस्तू बाजारात न घ्याल त्या वस्तूवर अठरा रुपये टॅक्स लागला शंभर रुपयाच्या मागे. एकशे साठ, एकशे पन्नास, एकशे चाळीस, पन्नास रुपयाची साडी आणि पन्नास रुपये लिटर मागे वाढ तेलाची, गोडे तेलाची. ऐन दिवाळी आली, या दिवाळीमध्ये महागाई गेली.
महंगाई बढ़ गई. साखरेचे भाव वाढले, तुपाचे वाढले, तेलाचे वाढले, रव्याचे वाढले, मैद्याचे वाढले, डाळीचे वाढले, खोबऱ्याचे वाढले. काय भाव आहे खोबरा? किती आहे? तीनशे रुपये किलो.
डाळ झाली दोन
एक महिन्यापूर्वी काय भाव होता? एकशे ऐंशी रुपये किलो.
भाऊ, डाळ झाली दोनशे रुपये किलो उडदाची.
डाळ झाली तुरीची.
दोनशे रुपये किलो.